अंग
राक्षसारखा जेवला असतील, राक्षसारखा एवढा उठवला असतील ना.
उतर उतर उतर.
शटडाऊन आहे ना, प्लॅन मध्ये पोरांना लावले कामाला नाही आलो इकडं.
शट. मग आता नाईटला कोणाला लावलास? निशांतला?
नाही, दत्ताराम गेला आणि संजय.
हा काय?
काय माणसं असतील यायला बुटाव नाही पुरत त्यांना. वाजवा
बघू.
नमस्कार, तर आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सो आता चालू आहेत लग्नाचे कॉल आणि आजचा दुसरा हळदी शो आहे आपला, तो आहे तीनवीरा. सो आता निघतोय, थंडी तर असणार त्यामुळे जॅकेट वगैरे घालून निघतो आता घरातून. आता होते संध्याकाळचे सात आणि आता घरातून निघतोय. सो चला भेटू आता डायरेक्ट तीनवीराला. चला चला, आत्ताच आम्ही पोहोचलेलो आहे ते म्हणजे तीनवीरा.
दोन दिवस जाऊ दे आमचे काढले मोबाईल आणि काय आपले एलईडी हे हदर
काय बोलतेस, काय आणलंस मामा? हा बघा मांडव आपला आजचा. इकडे बघूया कोण कोण आहे. जतीन आहे, चिन्मय आज फुल पॅक मध्ये आलाय. कान दुखते, थंडी लागते.
थंडी लागते, थंडीचा पहिला दिवस
आणि हा बघा आमचा टेम्पो एकदम कडक आहे,
आज थंडी लागायला लागली, जॅकेट आपण
थंडी वाजते आज. हा बघा जॅकेट घालून आला आज, वारा जास्त येते.
झाली झाली.
चला आता खाली उतरतोय आम्ही.
बरे असं तू घेऊन जा.
सर्व पाहुणे मंडळींना नम्र विनंती, आपण जे व्हेजवाले असतील त्या मंडपाच्या डाव्या बाजूला व्यवस्था केलेली आहे आणि नॉन व्हेजवाले मंडपाच्या उजव्या
एंट्री एंट्री झालेली आहे. काय झालंय काय झालं?
कृपया
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
व्हेजवाल्याने एका बाजूला बसा आणि नॉन व्हेजवाल्याने कृपया ताबडतोब भोजनासाठी जायचं आहे.
व्हेज मध्ये घुसलेले. चला नॉन व्हेज. तू का व्हेज आहेस?
धन्यवाद.
आम्ही नॉन व्हेज वाले.
बसायला पण नको इथं.
कोणाला चिकन पाहिजे?
चिकन कोणाला पाहिजे? चिकन
हे याला चिकन देतो एवढे लांब येतो.
मामा
हे बस
स्क्वॉड बसलेले एकदम इथं. आणि आताच नीरज आलेला आहे कामावरून. हा बघा बॅग वगैरे घेऊन एकदम. मग टी शर्ट काय तिकडेच नेलेलीस काय?
नाही, प्रतीशला सांगितलं आणायला.
आणायला सांगितले काय? नको पैसे नको, पैसे नको, राहू दे राहू दे, पैसे नको नको नको.
अरे घे तू लॉग बनवतोस ना.
याला घेतो तो vlog मध्ये सांगतो मला नको बोलतोय.
कोण काय परेश बोल.
याला सांगतो घे नवीन राक्षसारखा जेवला असेल, राक्षसारखा एवढा उठवला असेल ना.
काय बोलतोय
आणि जाऊ.
हं?
आणि मी काय आणलं आज खायला बघा जेवल्यानंतर.
काय आणलास बघू तिथे,
नाही मावा नाही वावा
दाखव दे. काय आणलास नक्की? काय मावा आहे? नाही नाही ओवा आहे.
नाही टाकून कसा जाम. हो तो बघ परत घेतोय. यो घे मी देतो घे.
चला आता जेवण झालं आमचा. आता थोड्या वेळात नेऊ आम्ही सर्व इन्स्ट्रुमेंट मंडपात. मोठा मंडप आहे एकदम कडक मध्ये. आज बघूया कसं काय. नीरज ओके ना? जेवायला जातोस ना?
जवाला जाते रे
मग जा, आताच बसले मॅक बाय.
काय बोललास? काय बोललास?
नऊ वाजलेत आणि आता आम्ही सर्व सामान घेतोय, इन्स्ट्रुमेंट आमचे मांडवात न्यायला. हे बघा सर्व पोरं आलेले आहेत आपली. हे बघा. आणि हा आब्या चुंबल घेतलेले आहे. ए डोक्यावर दे त्याचे, डोक्यावर स्टँड नेतोय. जवळजवळ जवळजवळ ती पंधरा ते वीस वीस किलोची पेटी आहे ती जवळजवळ. आणि ती आब्या नेतोय. ए दे दे ए दे दे. आता बघूया बघूया. एक नंबर आब्या, एक नंबर.
लोड पाड, लोड पुढे आहे, लोड पुढे आहे.
गप्प लागतंय. बरोबर आला धावत पुढे.
गवलन आली माग, गवलन. ए, उतर उतर ए, उतर.
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
आत्ताच मांडवात आलेलो आहे सर्व सामान घेऊन. हे बघा, आणि आता सर्व जोडा जोड करतोय आम्ही.
नाही पण कशी मारली तर आपल्याला टेन्शन नाही ना. दुपारी.
मालिक
तो दगडा टाकतात तर आमच्या इथे येतात संध्याकाळ.
आता सर्व जोडाजोड चालू आहे बघा. आणि इकडे करणे जोडते
जातात ना कंट्रोल रूमला, मी कंट्रोल रूमला असतो ना वरती.
बघा.
हो हॅलो हॅलो. रुस्तम आहे हिंद केसरीचा, पूर्व टूचा फायनलचा,
<laughs>
विकास शेठ यांचा मयेकर आणि शुभम यांचा सरकार.
पूर्व
कोणी नाही आला.
ते जोडून घ्या लवकर.
ही ये ती गाडी कडक धावल सरकार आणि या. थार ती नाही त्याला.
हे तू आज तरी आणलास काय बकासूर? आज तरी आज पॉवरफुल ना?
हा आज आणलाय, आज येड्या ते य तरी य.
बघत कसा काय. हा कुठे येऊ? हा या काय करायला आलास? त्या काय करायला आलास?
आज पहिल्यांदा आलोय. टी शर्ट स्वागत केलाय.
पहिल्यांदा आलोय काय? हा टी शर्ट टी शर्टचा उद्घाटन ना का स्वागत केलास? आज पोरा कमी वाटतात मला.
आज पोरं कमी आहेत ना, थोडं शटडाऊन आहे ना, प्लॅन मध्ये पोरांना लावले कामाला नाही मग आलो इकडे.
हा शर्ट. मग आता नाईटला कोणाला लावलास? निशांतला?
आणि दत्ताराम गेला आणि संजय.
हा काय तू का हसलास?
काय नाही,
हा
दत्ता हो दम काढतात तुमचे.
चला आता मी पण जोडून घेतो. जोडून झालेलं आहे सर्व. मामा तुझी तयारी झाली ना? ओके.
मामा टावेल
मी आता काय
अरे नी-, नीरज,
बिवेल घेतला
आमची तयारी ही.
हा, नीरज प्रत्येक वेळी ताशा चढवतानाच भेटते. नीरज घरी काय करतोस तू?
त्याला तालच भेटेना ताशाचा.
हा?
समजतच नाही आता काय आला म्हणजे सेट डाऊन निघला ना, सगळ्या मोटर त्यालाच खोलायला लागतात, मग त्याला यायला नाही जमत.
तो त्याचा एक रोल आलता सांगतोय.
कसं तरी कसं तरी आपल्या इथं आला, साहेबांनी सोडला, जा नीरज.
परेश तुझा झालाय ना सेटअप?
करतो
रांग्या रांग्या का पूजा काढू नको.
नाही त्याच्याकडे देस. मग आम्ही आज रेक घेतलेलो.
जतीन, जतीन ओके ना? काय वाटतंय? चला सेटअप जोडून झालाय, आता थोड्याच वेळात वाजवायची सुरुवात करू आम्ही.
त्याला घे ना पाट्या चेक करताना.
ओके आहे ना? ओके ना?
कॅमेरा भारी कॅच करतोय रे.
हा सांगते मदीनाला. हे घ्या चला. प्रभात तुझा का आज
आराम आज आराम.
आरामात?
हे बादली कसली आणली सी?
डालीची डाळ, चणाडाळ चणाडाळ चणाडाळ.
डालवाला डालवाला मस्त काम केला सर, एक नंबर. जाईल तिथं लोलल. अंग ए झोपला बघ,
ए पाणी वल्ला आहे ताई ना गेली.
पाणी सांडवलं. हे
अरे कवरी धुतल्या नव्हत्या, धुवून आल्या.
काय केला अभ्या या अभ्या त्या काय चिखोल
कवरी धुतल्या नव्हत्या, कवरी धुतल्या. काय चाली लोक आहेत. काय कॉमेंट दाखवला का लावायची गरज आहे
नाही तर काय वाट लावली सगळी. ए चिन्मय त्या बघ काय सगळा भिजवला.
करायला लावायची गरज आहे.
जतीन कसा वाटला तुला?
चेरी चेरी भावा चेरी सॉरी लिची.
चेरी नाही लिची आहे. <laughs> थांबा आता पिऊन घेतो. सर्व एक बाजा झालेला आहे आमचा.
ते त्यांना थंडा दे.
उडी बाबा काय या ए आता काय झालाय
थंडी भरली, थंडी लागते, थंडी थंडी लागते.
कोणी
मामा? एक एक रोल मारून दाखव मामा. रोल मार, रोल मार, मार. अरे मार मार रे. जमला जमला.
चला पॅकअप झालेला आहे, पॅकअप.
काय का आमचा खास आहे, आमचा रोटावर आहे.
हा जोडीला घेतलास म्हणून फास आहे, खरा बोल. हे बघा पॅकअप चालू आहे, पॅकअप. चिन्मय काकारलास? काकारला चिन्मय. चला पॅकअप पॅकअप. प्रभात आज मस्त झाला ना तुझा काम?
हो, खूपच छान झालं.
तुम्ही हातच साफ केलं आज, तू हात साफ केलं आज बरेच दिवसातून.
हा बरेच दिवसातून. चला पॅकअप. आणि आज सुद्धा आपले इथं आर्यन साई, याचं नाव काय?
याचं नाव भोई किंग.
हा भोई किंग.
भोई किंग
हा इंस्टावर असते जास्ती ना. आणि हा वेदांत आलेला आहे तुमचं, तुम्हाला thank you.
म्हणते ना की
हो बंटी हा बघा कोलटेंबीचा लेफ्ट हँड बॅट्समन,
आल्याबद्दल धन्यवाद तू बोलते.
राजा.
कोलटेंबीचा लेफ्ट हँड बॅट्समन, पेडांबेमधून खेळतो, पेडांबे स्ट्रायकर.
हा अरे पेड्यामध्ये
हा बघ जतीन, जतीन पण आहे तुमच्या टीम मध्ये, कुठे गेला? चला पॅकअप चालू आहे आता सर्व. कोण भाऊ?
काय माहित.
चला मी पण कीबोर्ड भरून घेतो. संकेतने आज दम काढलाय माझा. पॅकअप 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 झालेलं आता सर्व पॅकअप. हे बघा कसे आहेत उभे.
ही आता टायर कुठे गेला?
जतीन कोण?
शिखर धवन बघ, शिखर धवन.
<laughs> शिखर धवन.
शिखर धवन नाही, नाही त्याची बायको पळाली.
टेंबा बाबूबा, टेंबा बाबूबा, टेंबा बाबूबा.
कोण टेम्पा बाबू?
बहुमा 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 टेंबा बहुमा.
सर्व सामान आता आणलेलं आहे आणि आता इकडे आमचा टेम्पो सुद्धा लागलेला आहे. आणि कोणाची कुठे आहेत? कुठे कोणाची आणली ती? हा ए बुट्ट कोणाची?
हा एक मिनिट
जे एच डब्ल्यू.
ए
काय माणसं असतील यायला बुटाव नाही पुरत त्यांना.
ती बघ कुठं.
एकच जोड आहे हो अभ्या बुटांचा.
हे गाडी आली आहे ती बघ मोठी.
अरे एकच जोड आहे हो बुटांचा, फालतू लोक.
अरे मग गाडी आली.
ए तू लॉग मध्ये बघ कोणी ठेवलाय.
यावाच हो पण
ए लॉग मध्ये बघ तू कोणी ठेवलाय. निर्या
मारी सॉरी
अरे लागे.
घाबरला अभ्या.
नाही
चला बघा आता चिन्मय सर्व भांडी लावणार आहे इकडे आणि आता आम्ही जेवायला बघतोय.
अरे याई सगळं त्याच्यावर ठेवलं तर काय?
सुली बिलीप करू
आम्ही आता सगळा
तिथे ना असा टुंग असा वाजता टुंग.
अरे हे काय फालतू.
आणि <laughs>
कसाला कसाला बाजू टाकली होता खरा सांग.
हे बाबा हे. चला आता जेवायला. चिन्मय जेवणार ना?
हो जाऊन
चला जेवायला आता. हे बाबा, काय आणलं त्या?
हे साला साला चोर आहे, चोर आहे.
World cup world cup.
मंडप मंडपवाल्याची कुंडी चोरतोय साला. आदमी आहे काय पायजामा?
ए ऋतिक हा बघ, ए ऋतिक ऋतिक हा बघ, हब हब
काय
गणपतीला होईल.
हब
गणपती.
नाही काही नाही.
हब चोर हब.
ए
राणीच्या उठाला कशाला डबल
यो यो आदमी.
ए चला जेव. अरे हो जेवायला चला, जेवायला चला. काय बोललास?
भुप्या भुप्या आहे बोलतो, भुप्या आमचा भुप्या
सेल्फ सर्व्हिस आहे इथं.
हे बघा पहिले जेवायला भांडी भरायची सोडून इकडे जेवायला आले. ते बघा भाकऱ्यांवर ताव मारलाय.
मारला ना आम्ही. वाढतोय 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 अरे वाढतोय इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे काय खोटं बोलताव.
एवढ्या भाकरी काय मी एकटा खाईन?
दाखव दाखव.
वाढायला आलोय.
खाशील पण, खाशील पण. इकडे हा बघ ह्याची ह्याची शाळा बघ. तो बघ घेतला.
ए या रे.
चला आता जेवायला बसतो आम्ही. आता जेवण झाल्यावर भेटू तुम्हाला. चला back to home, back to home.
नाही पुढच्या टायमाला ती गादी आणता आणि इथं मशीन ठेवतो खाली.
हे बघा बॅक टू होम.
वाजवा
बघू
परत परत काय?
वाजवा काय बघू त्या जोरी कामाला लागला.
बघू. तुला
ए बाबा येताव काय?
प्रमोशन केलंय, प्रमोशन वरती बसला.
ए येताव काय?
ए,
काय या?
ए या ना या ना ते ए मामा येताना ते बोलू एलईडी घेतलीस ना पुढं मग इगे इगे
इकडं बघूया पाठी काय आहे.
हे काय वाचवा.
इगे इगे. ए नाही थांब तो हा नाही बसलाय थांब.
याच दात बघ कसलं दिसतात. ए चला चला.
ए दानिया ये लवकर, कशा टाइमपास.
हे बघ काय सिस्टीम. ये तो ए.
ए चल चल प्रभात थांब.
आणि आत्ताच आम्ही पोचलेलो आहोत शिरवली गावात. सर्व सामान उतरवून घेतोय मामा.
हे घ्या पटकन, चल या सगळे या.
हे प्रभू हरी राम कृष्ण जगन्नाथ प्रेम.
याच हे क्या हुआ? आणि तो बघा छोटा अमान काय चाललं त्याचं समजतच ना वरती. ए बाबा ये.
दोन फाल्या काढल्यात,
हा ये हा ये.
दोन फाल्या काढल्यात.
आता गाडी भरतोय.
हे ते बरेच बेस असतील वरती हो. बेस घेतेच नाही ते काही ठेवा.
नाही नाही हलका सामान नाही नाही अरे यागे स्टँड.
स्टँड बीट जाऊ दे त्याचं.
स्टँड स्टँड.
संकेत का हात लावत नाही तो बघा, हात खिशात आणि भा फक्त बोलायचं काम करतोय, इथं ठेव तिथं ठेव बस. बरोबर रे.
आमचा पर्याला आणलाय कशाला आज?
एक गाडी उतरवलेली आहे आमची, सामान सर्व आतमध्ये. आणि हे बघा दुसरी गाडी आणलेली आहे.
दुसरी का?
ही ह्या का आणलास?
पाहुणे येड
<laughs> अभिया काय आणलास?
सगळ्यांना सगळ्यांना बुट आणली.
सगळ्यांना बुट आणली शोरूमची. ही कोणचा आणलाय?
चॉईस कर.
कोणचा आणला?
काय तरी कोणाला कुठलं पाहिजे चॉईस करा.
चॉईस करा कोणला काय पाहिजे.
बाजार भरतो सकाळी नाही कोण. ए बेस घे जरा इकडे घे. त्याची गाडी घे तिकडे.
बॅग डबा चालला.
मी काय बोलतो?
चला आता ही सुद्धा गाडी आम्ही खाली करून घेतो आता. सो आत्ताच घरी आलोय, फुल थंडी एकदम. थोडं थांबलेलो रूममध्येच शिरवलीला. सो आत्ता वाजले ते म्हणजे दिसतेच काही चार वाजलेत सकाळचे आणि घरी आलोय. सो चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.